बघा आज लागला मुहूर्त, आताशी खांब राहून झाले तर हे बघा बघा असं तिकडं चालली येल्डिंग, येल्डिंग मारते तर असं झालेत खांब राहून. गायांना झालाय चारा टाकून. इथं माल खलवला होता काय असा. गाया बांधायचीच लय पंचायत झाली, पण मिस्त्रीन लय तकलीफ दिली ते आम्हाला, पण आला आला आपला असा गायांना घेतलाय चारा टाकून. शेण टाकायचे लय नाहीत शेण, थोडेसेच आहेत, पण <laughs> तेवढेच का होईना स्वच्छ करून घेतलं माझी काळजी राहत नाही. आणि ते आम्हाला आवडत बी नाही स्वच्छ केल्याशिवाय, म्हणजे आवडत नाही. पटकन वाटतं कवा निर्मळ होईन असं वाटतं. बघा आमच्या दाद्याने बैल सांभाळला या, त्याला लय आवड होती मला बैल सांभाळायचा आहे, बैल सांभाळायचा आहे. बघा कसं काय बैल या. कालवडी तर सांभाळतोच, कालवडी छान. हे काही आपल्या घरचं स्वतः आपण तयार केलेलं आहे, हे आपण स्वतः तयार केलेलं आहे. पूर्ण दिवसभर इकडं असते बांधलेल्या. हे काय या दावण आहे आपण केलेली. आणि आता संध्याकाळी पण सोडायच्या आणि इकडं हवेला निवांत बांधावं लागते. तर काय अशा बांधायच्या. आता काय होतं, गारठ्याचे दिवस चालू होते तर गारठ्यात असं भरपूर गार लागतं पटांगणाला, हवेला गारठ्याचं गार लागतं. त्याच्यामुळे म्हणूनच म्हणलं आपलं पटकन गोठ्याचं काम करून घेऊ. म्हणजे काय होईना गारठ्याच्या गायींना पण आपला जरा आडोशाला बांधल्या ना रोज संध्याकाळी बदलून, म्हणजे दोन ठिकाणी बांधल्या ना जास्त राहाडा होत नाही आणि स्वच्छ राहतं. गायन खाल्लं ना सारखं मग मुतारीमुळे वल्ल राहतं खाली, मग त्याच्यावर त्याच्यावरतीच म्हणल्यावर आपल्याला पण त्रास आहे तो सारखं झाड लोट स्वच्छ कर, आणि त्यांना पण त्रास आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला आपण पटकन ती मागचं काम करून घेऊ. पण काय आताशी मुहूर्त लागला कसा तरी कामाला, म्हणलं चला तुम्हाला थोडंसं सांगावा. एक तर दोन दिवस झालं व्हिडिओ पण बनवायला वेळच भेटा नाही. मग मला पण वाटतंय बनवावा टाकावा, तुम्ही समजे आतुरतेने वाट पाहत असतात. आता वेळ नसल्या तरी काय करणार या. पण चला आता आज पण हिथंच एंड करते. बाय बाय. बनवू मोठा व्हिडिओ नक्कीच, पण जरा काम आवरल्यावर.